हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत भारतातील एक अत्यंत महत्त्वाचा सण, जो की विजयादशमी दसरा. चला तर सुरू करूया. दसरा म्हणजे सत्याचा असत्यावर विजय, धर्माचा अधर्मावर विजय यांचं प्रतीक. हा सण नवरात्री संपल्यावर दहाव्या दिवशी साजरा केला जातो, म्हणून त्याला विजयादशमी असं नाव आहे.
दसरा साजरा करण्यामागे दोन प्रमुख कथा सांगितल्या जातात. पहिली म्हणजे रामायणातली. जेव्हा रावणाने सीतामातेला पळवून नेलं तेव्हा प्रभू श्रीरामांनी आपल्या भाऊ लक्ष्मणासोबत आणि हनुमानासारख्या पराक्रमी वानरसेनेच्या मदतीने रावणाशी युद्ध केलं. दहा दिवस चाललेल्या या युद्धात दहाव्या दिवशी प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध करून सीतामातेची सुटका केली. हा दिवस म्हणजे विजयादशमी. यातून आपल्याला कळतं की कितीही बलाढ्य दुष्ट शक्ती असली तरी सत्य आणि धर्माचाच विजय होतो. दुसरी कथा दुर्गा मातेची. नवरात्रभर देवी दुर्गा मातेने राक्षस महिषासुराशी युद्ध केले. महिषासूर हा अत्यंत बलवान आणि अहंकारी राक्षस होता. देवीच्या पराक्रमासमोर शेवटी त्याचं काहीच चाललं नाही आणि दहाव्या दिवशी देवीने त्याचा वध केला. म्हणून या दिवसाला महिषासूरमर्दिनीचा विजय दिवस असंही म्हणतात. दोन्ही कथांचा संदेश एकच आहे, वाईटावर चांगल्याचा विजय, असत्यावर सत्याचा विजय आणि अन्यायावर न्यायाचा विजय होतोच. भारतभर दसरा विविध पद्धतीने साजरा केला जातो. अनेक ठिकाणी रामलीला नाटकं रंगतात. महाराष्ट्रात या दिवशी लोक एकमेकांना आपट्याची पानं सोन्यासारखी समजून देतात. या दिवशी नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी अत्यंत शुभ दिवस मानला जातो. आणि समाजात प्रेम, मैत्री, एकता, धर्म या मूल्यांना वाढवायला हवं. आजच्या काळातही आपण जर राग, मत्सर, लोभ यांना जाळलं तर खरी विजयादशमी साजरी होईल. दसरा हा फक्त सण नाही तर जीवनाला दिशा दाखवणारा संदेश आहे. हा दिवस आपल्याला शिकवतो की रावणासारखा कितीही सामर्थ्यवान वाईट माणूस असला तरी शेवटी त्याचा पराभव निश्चित आहे. आपल्या आतल्या वाईट प्रवृत्तींचाही नाश करायला हवा.
मित्रांनो, दसऱ्याचा खरा अर्थ समजून घेतला तर हा सण आपल्याला जीवनात नवी प्रेरणा देतो. चला तर मग आजच्या या खास दिवशी आपण सर्वांनी आपल्या आतल्या वाईट गोष्टींना जाळून टाकूया आणि सत्य, प्रेम आणि सद्गुणांना जीवनात रुजवूया. तुम्हाला सर्वांना विजयादशमी दसऱ्याच्या खूप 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 शुभेच्छा. जय श्रीराम. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.